नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बुद्ध जयंती निमित्ताने साक्रीरोडवरील लुंबिनीवन परिसरात घेण्यात आले भव्य असे रक्तदान शिबिर. लुंबिनीवन बुद्धविहार चॅरिटेबल ट्रस्ट व श्रीमती के C Ajmera rotary blood centre तसेच करुणा ब्लड डोनर ग्रुपतर्फे आज तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंती निमित्ताने धुळे शहरातील साक्रीरोडवरील लुंबिनीवन परिसरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान शिबिराच्या उद्घाटनापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर परिसरातील अनेक युवकांनी रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवीत रक्तदान करीत या राष्ट्रीय उपक्रमात सहभाग नोंदविला. शिबिरासाठी लुंबिनीवन बुद्धविहार चॅरिटेबल ट्रस्टच्या सर्वच पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
बुद्धविहार तसंच अ, करुणा group, Lumbini Buddha trust, अ, Ajmera rotary rotary blood bank यांच्या विद्यमानाने आज रोजी अ, बुद्ध पौर्णिमेनिमित्त ब्लड डोनेशनचा कॅम्प सुरू झालेला आहे. आतापर्यंत दोन लोकांनी डोनेशन केलं आहे आणि डोनेशन चालू आहे. आम्हाला डॉक्टर इगळे, डॉक्टर भांबळे, ॲडव्होकेट प्रसन्न दैसाने, शिरसाट दादा, आमचे उपाध अध्यक्ष भैया भांबरे, आपले सॉरी भैयासाहेब पवार, आमचे वास्तुकार भैयासाहेब महेंद्र आपले झालटे, मी उपाध्यक्ष लोंढे, ट्रस्टी भांबरे साहेब व सर्व ट्रस्टी हजर होते.